हे बघा, हे आहे ना आवल्याचं झाड आहे. हे मी माझ्या पाहुण्यांकडे गेली होती ना, तर मला हे झाड त्यांनी दिलं. तर मग मी ना हे कुंडीमध्ये लावलं आहे. आणि हे आहे जायफळचं झाड. हे मी गाडीतून आणताना ना जरा एका बाजूला जरासं मोडलं ते, पण नवीन पानं आली त्याला. हे बघा. आणि याला ना कलम केलेलं आहे. हे बघा, इथे कलम केलेलं आहे. आणि हे आहे दालचिनी, तेजपत्ता. हे तर ना झाड एवढं कडक आहे ना, जरासा हात लागला तरी लगेच मोडतं ते. मग हे सुद्धा गाडीतून आणताना ना एक फांदी त्याची मोडली, पण त्याला नवीन आलं हे बघा. आणि हे आहे लिची. मी ना याच्या बिया रुजवल्या होत्या, तर हे जगलं हे बघा. आता काही मरण्यातलं नाही, जगलं हे मस्त. आता मी हे पावसाळ्यामध्ये ना इथं जमिनीमध्ये लावेन, नाही तर मोठा मग कॅन वगैरे बालडी वगैरे असेल ना, मी त्याच्यामध्ये लावेन, म्हणजे त्याला जागा वाढायला भरपूर मिळेल. मला अशी ना झाडं वगैरे लावायला खूप आवडतं. हे आवळ्याचं झाड आहे. म्हणजे संध्याकाळ झाली ना का पानं एकदम अशी कोंबतात लाजरीसारखी. सकाळी परत मग ती टवटवीत होतात. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.